36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील दर्यापूर येथे भाऊबीजेचा सोहळा शुभमंगल कार्यालय येथे संपन्न झाला. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना बहीण भावाचं नातं आणि त्यांचा सन्मान हेच माझं लक्ष असून ते मी सदैव करत राहील आणि त्यांचे ऋणानुबंध हे माझ्यावर उपकार म्हणून आहेत. त्यांची परतफेड म्हणून बहिणीचा सन्मान हेच माझं कर्तव्य आहे. कर्तव्य मी पार पाडत राहील. आरोग्यसेवा, भाऊबीजे सेवा, मतदारसंघाची सेवा तो करतच राहील, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलं. यावेळी उपस्थित खासदार बळवंत वानखडे यांनी आणि माजी आरोग्य सभापती नितीनदादा वानखेडे, कैलास भाऊ शिरसाट, रमेश सावळे, मनोज पंचांग, विजय दामले, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका मान्यवर उपस्थित होते.
तुमचं काय याचा समजा मत आहे थोडंसं याबद्दल?
मत वगैरे काही नाही. एक त्यांच्यामध्ये सामाजिक कार्य करण्याची, सेवा करण्याची प्रवृत्ती आहे. म्हणजे तुम्हाला माहीत असते, नुसतं हाच कार्यक्रम त्यांचा नाही तर आरोग्याचा कार्यक्रम, तपासणीचा कार्यक्रम, डोळ्याचा कार्यक्रम, अनेक कार्यक्रम ते सतत आपल्या मतदारसंघामध्ये जेव्हा ते जिल्हा परिषदमध्ये निवडून आले, सभापती झाले, तेव्हापासूनच त्यांनी सुरू केला. असा राजकारणाशी त्यांचा तो संबंधच नाही आहे. एक त्यांना काम करण्याची गोडी आहे. त्या गोडी काम करण्याच्या गोडीमधून हे सतत काम करण्याचा त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो मनापासूनचा आणि चांगला दृष्टिकोन.
हा जो सोहळा आहे, हा सोहळा मतदानानंतर म्हणजे इलेक्शननंतर झालेला सोहळा आहे. तर असं काही असतं की हा सोहळा आम्ही याच्या आधी घेऊ शकलो असतो जर आम्हाला मतदानाचा फायदा घ्यायचा असता तर. पण तसं काही नाही आहे. हा कौटुंबिक सोहळा आहे, हा कौटुंबिक सोहळा राहणार.
बहिणीचा जो आनंद आहे हा वेगळा आनंद आहे. बहिणी किती खुश आहेत?
तुम्ही पाहू शकता, आज ज्या इथं आशा वर्कर आहेत, मदतनीस आहेत आणि अंगणवाडी सेविका आहेत, या सर्वांच्या चेहऱ्यावर एक समाधान असतो. या निमित्तानं बळवंत भाऊ वानखडे त्यांचे जे भाऊ आहेत त्यांच्याशी त्यांच्यासोबत त्यांचा हितगुज होते, बाहेरमध्ये आल्यासाठी त्यांना फील होते आणि भाऊसोबत जे काही चर्चा करायची आहे ते बहिणी इथे चर्चा करतात. आजचा हा जो दिवस आहे हा पूर्ण दिवस हे बळवंत भाऊ या बहिणीसाठी देतात.
एक काहीतरी आपलं दायित्व म्हणून सातत्यानं जे काही उपक्रम असतात त्या उपक्रमांतर्गत सारखंच हा आहे भाऊबीजेचा. आणि तो भाऊबीजेचा जो कार्यक्रम आम्ही आरोग्यसेवा करत असताना सुरू केला तो आजतागायत चालू आहे. तिथपर्यंत चालू ठेवता येईल तिथपर्यंत ठेवण्याचा प्रयत्न करू आणि आपल्या भगिनींना त्याचा दिलासा देऊ.
काय तुम्हाला असं वाटतं की बा हा जो तुमचा भाऊबीजेचा कार्यक्रम जे लाडकी बहीण आहे या तुमच्यापासूनच या शासनाने प्रेरणा घेतली असावी?
नाही नाही, लाडकी बहीण ते काय शासनाचं ते काय आता तर पुढे माहिती होईल लाडक्या बहिणीचा काय उपयोग आहे. तो लाडक्या बहिणीचा विषय नाही. हे एक कौटुंबिक नातं आहे आणि कौटुंबिक नात्यामुळे हा एक सोहळा तयार झाला आणि तो सोहळा सातत्यानं सुरू आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.